मध्ये काय शिकणार आहेत मग? सारखे आकार जोड्या लावा. सारखे आकार जोड्या लावा.
जोड्या लावा.
मग मी आता बघा फळ्यावर तुम्हाला भौमितिक आकृत्या काढून दिल्या आहे की नाही? मग आता या भौमितिक आकृत्यांची नावं मला तुम्ही सांगायची आहेत. ही कोणती आकृती आहे?
चौकोन, वर्तुळ, आयत, त्रिकोण.
चौकोन. ही वर्तुळ, ही आयत आणि ही त्रिकोण. मग या काय आहेत? भौमितिक आकृत्या आहेत. मग आता बघा, तुम्हाला आता चाचणी परीक्षा येईल, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न येऊ शकतो, जोड्या लावा. मग आता आपल्याला ते चित्र दिलेले राहतील. काय दिलेले राहतील?
चित्र.
चित्र दिलेले राहतील. मग आता बघा, इथं आपल्याला जोड्या लावायच्या आहे. काय करायच्या आहे?
जोड्या लावायच्या.
जोड्या लावायच्या आहे. मग आता बघा, इथं दिलेला आहे कॅरम. तुम्ही खेळतात की नाही कॅरम? कॅरम आहे ना तुमच्या घरी? मग हा कॅरमचा आकार कसा आहे? आयत सारखा, चौकोन सारखा. कसा आहे?
चौकोन.
चौकोन सारखा आहे. त्याच्यानंतर मला सांगायचं, हा काय आहे? पाववडा. काय आहे?
पावडा.
मग पाववड्याचा आकार कशासारखा आहे?
त्रिकोण.
त्रिकोण. शाबास, त्रिकोण सारखा आहे की नाही? त्याच्यानंतर हे काय आहे? टीव्ही आहे. काय आहे?
टीव्ही.
टीव्ही आहे. मग टीव्ही कोणत्या आकाराची आहे?
आयत.
आयत. कोणत्या आकाराची आहे?
आयत.
आयत. आता मला सांगायचं, इथं सूर्याचं चित्र दिलंय की नाही आपल्याला? मग सूर्याचा आकार कसा आहे?
वर्तुळ.
वर्तुळ सारखा. कसा आहे?
वर्तुळ.
म्हणजे तुम्हाला इथं जे चित्र दिलेले राहतील त्यांच्या जोड्या आपल्याला लावायच्या आहेत. मग जे चित्र आपल्याला ज्या आकाराचे दिसतील तशा जोड्या आपण लावायच्या आहेत. समजलं का मग?